बुलेटिनमध्ये एक ताजी बातमी येते. भिवंडी महापालिकेचे नेते आहेत सभागृह नेते मनोज म्हात्रे यांची अज्ञातांनी गोळ्या झाडून हत्या केलेली आहे. तसंच त्यांच्यावर कोयत्याने वार करून ही हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. काल रात्री उशिरा त्यांच्यावर हा हल्ला करण्यात आला. जखमी अवस्थेतच त्यांना ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तिथे त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. मनोज म्हात्रे हे भिवंडीतील अंजूर फाटा परिसरात राहत होते. काही कामानिमित्त ते त्यांच्या इमारतीखाली आले होते. त्याचवेळी त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यानंतर हल्लेखोर फरार झाले असून सध्या पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आपण सीसीटीव्ही फुटेज पाहू शकतो. भिवंडी महापालिकेचे काँग्रेसचे सभागृह नेते मनोज म्हात्रे यांच्यावर अज्ञातांनी गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून त्यांची हत्या केली आहे. काल रात्री उशिरा हा हल्ला करण्यात आला होता. जखमी अवस्थेतच त्यांना ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, मात्र तिथे त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं.
खूप प्रायमरी आहे, आपण आता तपास करत आहोत. तपासामध्ये पुढे
सर, त्यांच्यावरती गोळीबारी झाला आणि धारदार शस्त्रांनी वारी झाली.
प्रथमदर्शनी बरोबर आहे.
किती जण हमलावर हमलावर कोण होते काय?
नाही, मी बाकी डिटेल्स नाही सांगू.
सी सी टी व्ही बरामद केलेले पोलिसांनी.
आम्ही ह्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशनच्या गोष्टी आम्ही आता सांगू.
त्यांनी काही तक्रारी एन सी वगैरे पण दाखल केले होते काही दिवसापूर्वी.
असं काही रेकॉर्डवरती चेक करू आम्ही, असं माहिती नाही.
या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपले रिपोर्टर आतिश भोईर आपल्यासोबत आहेत. आतिश, congress सभागृह नेते मनोज म्हात्रेंवर जीवघेणा हल्ला केला आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालाय, काय अधिक माहिती देशील?
श्रद्धा, काल रात्री साडेनऊच्या सुमारास मनोज म्हात्रे हे सभागृह भिवंडी महानगरपालिका सभागृह नेते आहेत. ते हे असं बोललं जातं की ही राजकीय वैमनस्याने ही याची हत्या केलेली आहे. अगोदर सर्व ते मनोज म्हात्रे हे नारपोली पोलीस स्टेशनला अगोदर त्यांचे समर्थक यादव म्हणून आहे, त्यांची फिर्याद म्हणून नोंदवला गेलेले आहे. त्याचवेळी घरी येता वेळेस त्यांच्या बिल्डिंगच्या इमारतीच्या खाली हे दबा धरून बसलेले सात ते आठ जण त्यावेळेला त्यांना माग येऊन त्यांना गोळ्या आणि धारदार कोयत्याने त्याची हत्या करण्यात आलेली आहे. रात्री उशिरापर्यंत अजूनपर्यंत पोलीस जे आहे ते शोध घेत आहेत. डॉग स्क्वॉड सुद्धा मागवण्यात आलेलं, पूर्ण तपास चालू आहे. श्रद्धा.
धन्यवाद आतिश दिलेल्या माहितीबद्दल. भिवंडीमध्ये काँग्रेसचे सभागृह नेते मनोज म्हात्रे यांच्या अज्ञातांनी गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून त्यांची हत्या केलेली आहे.